गोव्यातील अॅप बेस्ड टॅक्सी चालकाकडे दोन ड्रायव्हिंग लायसन्स सापडले. मांद्रेतील स्थानिक टॅक्सी चालकांनी या प्रकरणाचा पर्दाफाश केला असून त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं.
त्याचे नाव विचार आणि बॅच
हाँ?
एक काम आपका नाम क्या है?
गाड़ी का owner कौन है?
ड्राइवर हूँ ना? आपका बैच दिखा, गोवा का बैच दिखा.
गोवा का है?
गोवा का है.
हाँ, दिखा.
आप गोवा का है? 15 साल आप ये गोवा में रह रहे हैं, आप बैच मिला मतलब.
उसको उसको दिखा, वो दिखा, वो रिकॉर्ड वो कर रहा है, उसको दिखा.
Batch batch
batch batch batch.
Batch
दिखा, दिखा मर लाइसेंस मत दिखा, बैच दिखा ना उसका.
बैच दिखा, बैच दिखा.
बैच दिखा, दिखा.
उसको दिखा, फोटो फोटो ले रहे हैं हम.
सही से दिखा. वो भी डुप्लीकेट लेके घूम रहे हैं तो क्या मालूम.
नंबर मरते जी 11 मर लायसन आजे.
मैं डुप्लीकेट लाइसेंस रहे.
ते लिपयता, फोटो लिपयता.
आपय, पुलिस आपय.
गोवा मालता आपय, लायसन डुप्लिकेट आ तेजे.
और ओए, ओए, ओनर का नाम क्या बोला आपने?
होय, वचो नाका, वचो.
ए, जा मत, जा मत, जा मत.
गाड़ी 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 गाड़ी.
इधर रुको.
गाड़ी गाड़ी.
जाने का नहीं. लाइसेंस भी दिखा है आपका?
गाड़ी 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 गाड़ी.
जाओ, नहीं भेज रहे, गवर्नमेंट सर्वेंट हमारे गोवा में भेजो.
ही पळय ही गाडी GA 05 T 7247. हेचो ओनर खंय इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटान खंय कामाक आसा अशें आयकलां, तो सांगतालो. ड्रायव्हर दवरला, तेच्या कडेन दोन लायसनां आहात, एक गोंयचें आसा आनी एक कर्नाटक आसा आनी दोनूय लायसनां फेक. आतां पोलीस स्टेशनार तेका व्हेला आमी मांद्रे, तेन्ना तेणी पोलिसांक दाखयले कर्नाटकाचें लायसन आनी ते गोंयचें लायसन तेणी फाटल्या शिटान काडून मारून मारून दिले. ते आमच्या भुरग्यांनी व्हिडियो काडलेलो, तेतून तो सापडलो आमकां. सो आमी त्या साहेबाक सांगलें आनी लायसन तेजे घेतले सोदून. ते लायसन पळयता, लायसन डुप्लिकेट. म्हणजे अशें चल्लां की गोवा मायल्स डुप्लिकेट लायसनां दिवन ड्रायव्हर उबे करता आपले गोंयकार. हय, तेणी सांगलां आमकां आतां. सो प्लीज मातशें टॅक्सी भावानू मातशें पळय गाडी. हें सगळें चल्लां पळय, फेक आयडी करतात, फेक लायसनां करतात आनी गाडयो चलयतात हांगासर गोवा मायल्साक. तांकां आमचे लोकल कोण जॉयन जायनात गोवा मायल्साक, हे घाटयांक घेतात आनी गाडयो चलयतात आनी तांकां फेक लायसनां दितात.